आणि सर्व समतावादी नागरिकांच्या वतीनं विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची एका समाजकंटकानं माथे फिरून विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमचा श्वास आहे. आमच्या प्रत्येक प्रत्येकांच्या जीवनावर बाबासाहेबांचा अधिकार आहे. कारण इथला गोर गरीब, दीन दलित, उपेक्षित, वंचित या सगळ्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खातो त्या घासावर आणि घेतो त्या श्वासावर बाबासाहेब तुमचा अधिकार आहे असं मानणारा इथला वर्ग या ठिकाणी आहे. परंतु काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अवमान करण्याचा, त्याची विटंबना करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अजय भाऊ, ही बाब अतिशय दुर्दैवी आहे. अरे परभणीला तेच घडतंय, आज पंजाबला तेच या ठिकाणी घडतंय. आणि ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांची स्मारक आहेत, बाबासाहेबांचा पुतळा आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे, संसद आहे, या सगळ्या गोष्टीवर हल्ला करण्याचा प्रयत्न इथली प्रस्थापित व्यवस्था या ठिकाणी करतात. कारण बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार त्रिकालबाधित सत्य आहेत. सबंध जगाला बाबासाहेबांच्या या विचाराचा हेवा वाटतोय. प्रत्येकाला वाटतंय की काश बाबासाहेब आंबेडकर आमच्यामध्ये जन्मले असते, बाबासाहेब आमच्या देशामध्ये जन्मले असते, बाबासाहेबांनी आमचं संविधान लिहिलं असतं, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी आहेत. परंतु एका उपेक्षित समाजातला माणूस बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज सबंध भारत देश एक संघ पद्धतीने या ठिकाणी नांदतोय. प्रत्येक जण गुण्या गोविंदाने नांदतोय आणि हेच इथल्या काही प्रस्थापित व्यवस्थेला खटकतंय असं मला या ठिकाणी जाणीवपूर्वक म्हणावं वाटतं. अरे काय दोष होता बाबासाहेबांचा? जे पुतळा आहे त्याच्या पुढे संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीची विटंबना केली म्हणून समाज या ठिकाणी कायदेशीरपणानं, कायदेशीर मार्गानं रस्त्यावर आलेला होता. परंतु रस्त्यावर आलेला असताना त्या ठिकाणी अमानुष अशा पद्धतीचा अत्याचार झाला.
कॉम्बिंग ऑपरेशन झालं, पोलिसी अत्याचार झाला आणि त्या ठिकाणी आमच्या कट्टर भीम सैनिक जो सूर्यवंशी होता त्याला पोलिसाच्या या मारहाणीमध्ये एमसीआर मध्ये त्याचं निधन झालं. पोलिसांनी त्याचा खून केला. आज मुंबईला परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च निघालेला आहे. या ठिकाणी सुद्धा समाज समाज बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. बांधवांनो, आज प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचा हल्ला करून ही इथली प्रस्थापित व्यवस्था आज तुमच्या आमच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करताय. बाबासाहेबांच्या पुतळ्यावर हा हल्ला नाही, हा हल्ला इथल्या भारतीय संविधानावर आहे, इथल्या समतेवर आहे, इथल्या राष्ट्रीय एकात्मतेवर आहे. अशा पद्धतीची भावना या ठिकाणी सर्व भीम सैनिकाची झालेली आहे. आणि म्हणून तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी आंबेडकर समुदाय उपस्थित आहे. आज कुण्या गटाचा हा या ठिकाणी निषेध नाही, सर्व गट तट गेले तिकडे उडत. आज सगळेजण बाबासाहेब हे नाव ज्यावेळेस आलं त्यावेळेस सगळेजण एकत्र या ठिकाणी येतात. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज अहमदपूरकर अनेकांनी या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सांगितलं की आपण बंद करूया, परंतु सगळ्यांना आपण विनंती केली बंदच्या ऐवजी आपण एक निषेधात्मक एक निषेध निवेदन देऊया, धरणे निदर्शने करूया कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी जमा झालेला आहे. माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे, शासनाला माझी नम्रतेची विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहेत, बाबासाहेबांचं संविधान आहे, त्यांची प्रतिका आहे, त्या त्या ठिकाणी आपण पोलीस संरक्षण द्यावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे. कारण एखाद्या ठिकाणी जाणीवपूर्वक अशा पद्धतीने हल्ला करून विटंबना करायचं आणि वातावरण अस्थिर करायचं. आणि आमचा विषय असा आहे, जिथं बाबासाहेब आंबेडकर हे नाव आलं तिथं सगळं समाप्त होतं. अनेक माणसं बाबासाहेबांच्या नावाने विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यावं म्हणून असंख्य माणसांनी स्वतःला जाळून घेतलं, आत्महत्या केलं. आणि म्हणून माझी विनंती या ठिकाणी राहणार आहे की आज बाबासाहेबांचं संविधान आहे, या संविधानामुळे सगळेजण गुन्ह्या गोविंदानं आनंदानं आपण नांदत आहोत, कायद्याचा आपण सन्मान करत आहोत. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, बाबांनो, आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतोय, आम्ही आपल्या वाट्याला येत नाही, आपणही या ठिकाणी गुन्ह्या गोविंदानं नांदावं. परंतु जर कोणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची सुद्धा तयारी, इथल्या व्यवस्थेला शिंगावर घ्यायची सुद्धा तयारी या ठिकाणी आंबेडकरी समुदायाची आहे. आणि म्हणून अति जास्त न बोलता या सगळ्यांना माझी नम्रतेची एकच विनंती राहणार आहे की भविष्यामध्ये अशा प्रकार होऊ नये. ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारक आहेत त्याला तातडीनं पोलीस बंदोबस्त द्यावा आणि अशा पद्धतीचं गैरकृत्य करणाऱ्याला फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आहे. नाहीतर हा वेडाच आहे, हा पिदाडीच आहे, हा मनोरुग्ण आहे, अशा पद्धतीनं बोललं जात आहे. अरे मनोरुग्णाला बाबासाहेबच कसे दिसतात?
मनोरुग्णाला संविधानात या ठिकाणी कसं दिसतं, अशा पद्धतीची एक भूमिका या ठिकाणी आहे. ते कुणी मनोरुग्ण राहत नाहीत, ते कुणी वेडे राहत नाहीत, काही नाही. जाणीवपूर्वक हा हल्ला या ठिकाणी केला जातोय. आणि म्हणून पंजाबच्या अमृतसरमध्ये जो हल्ला झालेला आहे, जो विटंबना झालेली आहे, त्याचा सबंध भीम सैनिक तीव्र भाषेत आम्ही निषेध करणार आहोत. तीव्र शब्दात आपण घोषणा देऊया, निषेध असो, निषेध असो. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जो विटंबना केलेल्या आहे त्याचा निषेध असो, विटंबनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, विटंबनेचा निषेध असो. बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम.